पोलीस आयुक्त प्रवीण पवार महानगरपालिका आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी जी श्रीकांत यांनी महापालिका निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना निवडणुकीच्या काळामध्ये आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन केलं आहे तसेच शहर पोलिसांनी जारी केलेल्या सर्व नियम आणि आदेशांचं पालन करावं असे निर्देश प्रशासनातर्फे देण्यात आले आहेत इलेक्शनच्या प्रचाराचे काही शेवटचे दिवस शिल्लक आहेत प्रचाराकरता सर्व प्रकारच्या परवानग्या त्यांनी घ्याव्यात कोणत्याही विना परवानगी त्यांनी प्रचार करू नये त्याचबरोबर कोणत्याही शासकीय कार्यालय पोल किंवा इतर कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी विनापरवाना कोणत्याही प्रकारचं पोस्टर किंवा झेंडे लावणे हे योग्य नाही त्याप्रमाणे योग्य ती पुढची कारवाई आमच्या एफ एस टीकडून होईल त्याचबरोबर शहरामध्ये कोणत्याही प्रकारच्या रॅलीज किंवा सभा होत असतील तर सगळ्यांना लोकशाहीमध्ये प्रचार करण्याचा अधिकार आहे आणि शांतता मार्गाने सगळ्यांनी योग्य त्या परवानगी घेऊन ह्या सभा आणि रॅलीज आणि प्रचार हा करणं हे अपेक्षित आहे कोणत्याही प्रकारचं अनुशासन किंवा कुठल्या प्रकारची घटना जर कायद्याचं पालन न करता केलीच तर त्याप्रकारे गंभीर गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत आणि भविष्यात देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून संबंधितांवरती अत्यंत कडक कारवाई ही पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येईल त्याचबरोबर ती शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे बलून्स किंवा कोणत्याही प्रकारचे ड्रोन्स किंवा कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारचं साहित्य वापरता येणार नाही ज्या प्रकारे आपल्याला कोणत्याही प्रकारे हवाई वाहतुकीला अडथळा होईल कारण की त्याच्या देखील प्रोहिबिटरी नोटिफिकेशन पोलीस प्रशासनाकडून काढलेले आहे चौदा तारखेला संक्रांतीचा सण आहे मोठ्या प्रमाणामध्ये सवन लोकांकडून तो साजरा केला जाईल नालॉन मांजाच्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांचे सुस्पष्ट आदेश आहेत या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाने वेळोवेळी जनजागृती त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केलेली आहे यावेळी देखील आम्ही मोठ्या प्रमाणावरती त्याचं नियोजन केलेलं आहे अशा प्रकारे नायलॉन मांजाचे कोणीही वापर करेल तर त्याच्यावरती गुन्हे दाखल करून सर्व संबंधितांना विक्रेत्या करणारा त्याचबरोबर उडवणारा त्याचबरोबर त्याचा वापर करणारा यांच्यावरती कारवाई केली जाईल आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे त्यांना मोठ्या प्रमाणाचा दंड दे देखील लावण्यात येईल मतदानाच्या दिवशी देखील जे आदर्श लोकशाही आचारसंहितेचे जे काही नियम आहेत ते सर्व उमेदवारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाळावेत मतदाना केंद्रावरती कोणत्या प्रकारची गर्दी होणार नाही मतदारांची गैरसोय होणार नाही याची प्रशासनातर्फे योग्य प्रशास ते सुविधा घेतलेली आहे पोलीस प्रशासनाने देखील योग्य बंदोबस्ताच नियोजन केलेलं आहे त्या प्रकारचं आव्हान आपल्याला करण्यात येत आहे